आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे फक्त साडेसातशे रुपयामध्ये पुण्यापासून पन्नास किलोमीटर आणि एक तासाच्या अंतरावर One Day Picnic आणि Hurda Party स्पॉट. पोचल्या पोचल्या तुम्हाला तिथे बँड दिले जातील आणि पायी अंतरावरच तुम्ही पोचाल ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्टमध्ये गरम गरम मिसळ, चहा आणि पायनॅपल शिरा खाऊनच सुस्तलो होतो, पण इतक्या लांब लांब पसरलेल्या चिक्कू आणि चिंचेचं शेत बघत बघत आम्ही पोहोचलो हुरडा पार्टीसाठी. एवढा गच्च नाश्ता झाला होता तरी सुद्धा हुरडा पार्टीची तयारी बघून परत भूक लागली. उकळत असलेला कणीस, चुलीवर तयार होत असलेला हुरडा बघूनच इतकं मस्त वाटलं, असं वाटलं की कधीही प्लेट आपल्या हातात येते आहे. आणि हे काय, संपूर्ण हुरडा प्लेट तुमच्यासमोर आहे. आणि तुम्हाला दाखवतो काय गर्दी आहे इथे हुरडा पार्टीसाठी. आंब्याच्या झाडाखाली एकदम प्रॉपर अरेंजमेंट आहे. तुम्ही बघू शकतात किती मोठे मोठे ग्रुप्स इथे पिकनिकसाठी येत आहेत. इतकी मस्त जागा आहे की तुम्ही तिथे हुरडा खाऊन झोपू सुद्धा शकतात. नंतर तुम्ही डिरेक्ट पोहोचा पूल साईड ॲक्टिव्हिटीसाठी, जिथे रेन डान्स, वॉटर स्लाइड्स, मस्त डीजे पार्टी आणि धिंगाणा घालू शकतात. अनलिमिटेड उसाचा रस आहे, त्यामुळे कितीही दमले तरी टेन्शन घेऊ नका, उसाचा रस आहे सपोर्टला. मग काय, आम्ही सुद्धा एक छोटीशी झोप काढायचं ठरवलं, पण तेवढाच समजलं की इथे फुल लंच बुफे सुद्धा आहे. मग काय, परत जेवणाच्या लाईनीत थांबलो आणि परत प्लेट भरून जेवण घेतलं. खाऊन खाऊन इतकं पोट जड झालं होतं तरी सुद्धा तब्बल दोनशे किलो वजन घेऊन आम्ही बोटमध्ये बसण्याची हिंमत केली. मस्त बोट राईड एन्जॉय केली आणि ज्यांनी पॅडल नाही मारलं त्याला हवेत सोडायचं हे नक्की झालं होतं. आणि नंतर काय, आम्ही पोहोचलो त्या राईडसाठी जिथे त्याला हवेत सोडणार होते. ही राईड बघून एवढं समजलं की आज पहिल्यांदा वजन वाढवण्याचा फायदा झाला. झिप लाईन आणि एअर बायसिकल बघून हार्ट बीट्स एकदम फास्ट झाले होते. आणि नंतर काय, इंडोर गेम्समध्ये ऑलिम्पिक परफॉर्मन्स देऊन नावाचा मान ठेवून धनुष्य हातात घेतला. नंतर मस्त ट्रॅक्टर राईड सोबत सनसेट एन्जॉय केला आणि थेट पोहोचलो चहा, कॉफी आणि कांदा भजीवर ताव मारायला. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ ताबडतोब सेव्ह करून घ्या आणि अधिक माहितीसाठी Yavat twenty four agro tourism resort सोबत संपर्क साधा. धन्यवाद.
खूप छान वाटलं इथे येऊन. अ, जेवण वगैरे अतिउत्तम होतं आणि सगळ्या छान ॲक्टिव्हिटीज पण छान.
ॲक्टिव्हिटीज खूप छान होत्या, वेगळ्या होत्या जरा.
हां, मस्त होता. हां.
यवत ट्वेंटी फोर मस्त होतं.
सगळ्यांपेक्षा आत्तापर्यंत जेवढ्या हुरडा पार्टी केल्या त्यामध्ये एक एक सुंदर अनुभव देणारा आजचा हा प्रोग्राम होता आणि खूपच छान वाटलं आम्हाला.